पन्नास वर्षानंतर एका गावामध्ये पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे ग्रामस्थ हे आनंदले आहेत. पन्नास वर्षानंतर गावात पाणी आलेलं आहे. निळवंडे धरणाच्या कालव्यामधून गावामध्ये पाणी आलेलं आहे. पन्नास वर्षानंतर गावकऱ्यांनी पाणी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे गावकऱ्यांचा आनंद हे गगनात मावेनासा झालाय. पन्नास वर्षानंतर गावामध्ये पाणी आल्यानं गावामध्ये आनंद पाहायला मिळतोय.
नक्कीच लहानपणापासून ऐकत आलतो की निळवंड्याच्या लाभ क्षेत्रात आपलं गाव आहे, निळवंड्याचं पाणी येईल, परंतु आज या पाणी प्रत्यक्ष बघताना इतका आनंद होतोय की याच्या पाठीमागची परिस्थिती बघितली तर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत एक बो बोरवेलवर किंवा हापशावर आमच्या गावातल्या महिला रात्री दोन दोन तीन तीन वाजता पिण्याच्या पाण्यासाठी झटत होतात. पिण्याच्या पाण्यासाठी त्या रात्रंदिवस त्या बोरवर नंबर लावून थांबत होत्या आणि आज लोकांच्या गा घरोघरी नळाद्वारे पाणी जातंय. केवळ या निळवंड्याचं पाणी आल्यामुळं नक्कीच महिलांमध्ये, युवकांमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये एक आनंद उत्सव याच्या याच्यामुळं तयार झालेला आहे.
विशेषतः आज पाणी आलं म्हणजे गावामध्ये दिवाळी साजरी झालेली आहे. पूर्वी टँकर चालू असलेलं गाव, महिलांच्या डोक्यावर कायम हंडा असायचा. आज अशी परिस्थिती झाली आहे का आज सुजलाम सुफलाम या ठिकाणी बागायत शेती झालेली आहे. हे केवळ या पाणी निवडण्याचं पाणी जी प्र त्रेपन्न वर्षाची प्रतीक्षा होती ती आज फळास आलेली आहे. आज प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. त्यामुळे आज या परिसरामध्ये, ग्रामीण भागामध्ये अतिशय शेती डेव्हलप होणार आहे आणि तरुणांना या ठिकाणी रोजगार निर्माण होणार आहे.
गावाकडं आल्यानंतर जेव्हा सामूहिक शेती, अत्याधुनिक शेतीची व्याक संकल्पना गावकऱ्यांपुढे जेव्हा मांडली तर त्यांचा प्रश्न होता की आपला पिण्याचाच पाण्याचा आज मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. शेतीचा विषय तर बाजूलाच आहे, पिण्यालाच पिण्यासाठीच पाणी नाही गावात, तर तुम्ही कोणती अत्याधुनिक शेती करणार इथे येऊन? तर ही ह्या गोष्टीचा आज कायापलट झालाय. म्हणजे आता इथून पुढे जी अत्याधुनिक शेती, सामूहिक शेती हा जो विषय आहे आता हा पुढे चालणार आहे.
दुष्काळ पडला का आमचं गाव सगळं बाहेर कामाला जायचं, विहिरीवर कोण कुठं कोण कुठं, काही लोक विहिरीत पडून मरून गेले आमच्या गावातली. आता ह्या प- असा प्रश्न सुटला का गावच्या गावातच काम आहे लोकांना. आता ज्याच्या शेतातच जास्त त्याला काम आहे भरपूर. पहिले लय लोकांचे हाल होते आमच्या गावात. आता विखे पाटलाच्या प्रयत्नातून एवढं काम खूप चांगलं झालेलं आहे.